वक्फ दुरुस्ती विधेयक मध्यरात्री लोकसभेमध्ये बहुमताने मंजूर झालाय आणि या विधेयकासाठी मतदान झालेलं आहे, ज्यामध्ये विधेयकाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं पडली आहेत तर विरोधामध्ये दोनशे बत्तीस मतं पडली. वक्फ विधेयक केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेत सादर केलं आणि या विधेयकावर सभागृहात तब्बल बारा तासांहून अधिक काळ चर्चा झाली. विरोधकांनी तर्काशिवाय खोटे आरोप करू नयेत, विधेयकातील सर्व तरतुदी केवळ मुस्लिमांच्या हितासाठी आणल्या गेलेल्या आहेत असं यावेळी रिजिजू म्हणाले. दरम्यान आज राज्यसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मांडलं जाणार आहे. आणि ठाकरेंच्या सेनेचं वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात मतदान पाहायला मिळालेलं आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहतोय. आठ तासांची मुदत दिली गेली होती, मात्र जवळजवळ बारा तासांहून अधिक काळ या विधेयकावर चर्चा झालेली आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक मध्यरात्री लोकसभेत बहुमताने मंजूर झालाय, पण ठाकरेंच्या सेनेने वक्फ दुरुस्ती विरोधात मतदान केल्याची माहिती आता समोर येते आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, बहुमताने लोकसभेत हे जे विधेयक आहे ते मंजूर तर झालंय, मात्र ठाकरेंच्या शिवसेनेचा जो विरोध होता ते त्यांनी आता सुद्धा विरोध दर्शवलेला आहे. काय नेमकं घडलं या बारा तासांमध्ये?
या बारा तासामध्ये या विधेयकामध्ये असलेल्या अनेक तरतुदींवरती विरोधकांनी आक्षेप घेतले, तर सत्ताधाऱ्यांनी सांगितलं की हे विधेयक किती गरजेचं होतं आणि वक्फच्या नुसार कोणत्याही जमिनीवरती अधिकार सांगितला जात होता. लोकसभा आणि संसद परिसर जो ज्या भागामध्ये आहे त्या जमिनीवर देखील कोणी हक्क सांगितल्याचा दावा किरण रिजिजू यांनी केला होता. एकंदरीत पाहता वक्फच्या संदर्भामध्ये जे काही सुधारणा हव्या होत्या त्या संदर्भामध्ये मोठी चर्चा आपल्याला पाहायला मिळाली. मात्र काही ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीवरती आक्षेप घेताना आपल्याला पाहायला मिळाले. खास करून जर ठाकरेंच्या सेनेचं जर आपण पाहिलं तर अरविंद सावंत यांनी आपली भूमिका मांडली आणि त्यांचं म्हणणं असं होतं, आज मुस्लिम समाजाच्या वक्फ बोर्डावरती बिगर मुस्लिम लोक जे आहेत ते घेतले गेलेले आहेत. त्याबद्दल त्यांचं म्हणणं असं होतं की उद्या जर हिंदू धर्माच्या संदर्भामध्ये असा निर्णय घ्यावा लागला तर आम्ही त्याला विरोध करू, आमच्या याच्यामध्ये आम्ही हे घुसू देणार नाही, अशी भूमिका जी होती ती अरविंद सावंत यांनी घेतली होती.
हम्म
थोडक्यात या तरतुदीला त्यांचा विरोध होता. आज त्यांच्यामध्ये बिगर हिंदू गेले, बिगर मुस्लिम गेलेले आहेत, तर उद्या हिंदूमध्ये येऊ शकतात. त्यामुळं त्यांनी सांगितलं की या बिलाचा आम्ही निषेध करतो आणि या सगळ्यामध्ये त्यांनी थेट भूमिका त्यावेळेस स्पष्ट केली नव्हती. मात्र मतदानाची आकडेवारी पाहिल्यानंतर एक बाब लक्षात येते, ठाकरे असो की शरद पवार यांच्या पक्षाचे नेते असो यांनी विरोधात मतदान केल्याचं पाहायला मिळतंय आणि आता राज्यसभेमध्ये हे बिल मांडलं जाणार आहे.
हम्म हम्म
आणि हे बिल मांडल्यानंतर काय भूमिका स्पष्ट होत आहेत या दोन्ही पक्षाच्या, कारण या ठिकाणी सरकारला जरासा अडचणीचा सामना करावा लागू शकतो. दुसरीकडे या चर्चेदरम्यान किरण रिजिजू असो किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असो यांनी या संदर्भात आलेल्या सूचनांचा उल्लेख केला. किरण रिजिजू यांनी सांगितलं की संसदेच्या संयुक्त समितीपुढे सत्त्याण्णव लाख सत्तावीस हजार सातशे बहात्तर सूचना आल्या होत्या आणि त्याच्यानंतर विविध न्यायालयामध्ये तीस हजारापेक्षा अधिक खटले प्रलंबित आहेत. त्यामुळे या संदर्भामध्ये हे विधेयक आणणं किती गरजेचं होतं हे देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर याचा ढाचा जर पाहिलं तर सेंट्रल वक्फ काउन्सिल एक असणार आहे आणि एक स्टेट काउन्सिल असणार आहे. स्टेटमध्ये कोणाला घ्यायचा याचा अधिकार राज्य सरकारचा असेल आणि सेंट्रल काउन्सिलमध्ये एकूण बावीस सदस्य असतील, त्यामध्ये चार पेक्षा अधिक गैरमुस्लिम सदस्य असू शकत नाहीत.
हम्म.
म्हणजे चार पेक्षा मुस्लिम इतर सदस्य चार पेक्षा अधिक असता कामा नये असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर या विधेयकामध्ये नुसार जर दोन महिलांना या बावीस पैकी दोन महिला असणं बंधनकारक असणार आहे. आणि राज्यातील जर आपण पाहिलं तर अकरा सदस्य असतील, त्याच्यामध्ये तीन पेक्षा जास्त गैरमुस्लिम सदस्य असू शकत नाही असं म्हटलंय. त्याच्यामध्ये एक खासदार असावा, एक आमदार असावा, एक बार काउन्सिलचा सदस्य असावा आणि मुस्लिम समाजाचे चार सदस्य असतील, असं एकंदरीत याचा ढाचा सांगण्यात आलेला आहे. तर हे बिल आहे, त्यातील तरतुदी आपल्याला पाहायला मिळतील. मात्र ज्या जमिनी घेतलेल्या आहेत अनेक लोकांनी, खास करून वक्फच्या जमिनी ह्या अनेक राजकीय लो-, लोकांनी देखील लाटलेल्या आहेत, त्यांच्यावरती देखील या निमित्ताने गंडांतर येण्याची शक्यता आहे.
हम्म.
आणि या सगळ्या याच्यामध्ये आता न्यायालयीन जे खटले आहेत ते देखील होणार आहेत. waqfboard देखील त्याच्यावरती काम करेल. कलेक्टरला मोठ्या प्रमाणात अधिकार दिले आहेत, कारण तो महसूलचा सर्वात मोठा जिल्ह्याचा अधिकारी जर म्हणून जर पाहिलं तर तो कलेक्टर असतो आणि सर्वात शेवटचा अधिकारी म्हणून जर पाहिलं तर तलाठी असतो.
अगदी.
ह्या दोन्हीमध्येही मोठे अधिकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर एकंदरीत पाहता हे बिल आता आलेलं आहे, आज राज्यसभेत मांडलं जाईल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी मांडल्या होत्या, त्या मंजूर झालेल्या नाहीये. ज्या जे बिल होतं जसं तसं मंजूर झालेलं आहे. तर एकंदरीत पाहता बिल आज लोकसभेत मंजूर झालंय. उद्या म्हणजे आज संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालतं, खरं खरं तर आज हे बिल बारा नंतर मंजूर झालं म्हणजे ते आजच मंजूर झालंय. आणि उद्या म्हणजे आज कुठल्या परिस्थितीमध्ये राज्यसभेमध्ये एक चर्चा होते आणि पुन्हा एकदा बारा वाजल्याच्या पुढे जात आहे का हे पाहणं महत्वाचं आहे. एकंदरीत पाहता हे ऐतिहासिक विधेयक आहे, हे मंजूर झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विरोधकांना देखील हे विधेयक मंजूर करून घ्यायचं होतं, काही तरतुदीवरती आक्षेप होते या याच्यातून पाहायला मिळालं. मात्र चर्चा महत्वाची होती, लोकशाही मार्गाने चर्चा झाली.
प्रत्येकाने आपले मतं मांडली आणि हे विधेयक जे आहे ते आता लोकसभेमध्ये पास झालेलं आहे.
अगदी अगदी आपण पाहतोय की बारा तास जवळजवळ चर्चा झालेली आहे. जरी ठाकरेंच्या सेनेने वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात मतदान केलं असलं, आपण पाहिलं काल अरविंद सावंत पण खूपच आक्रमक झालेले होते, सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या भूमिका मांडल्या, मात्र त्यानंतर विरोधामध्ये मतदान करून सुद्धा आता जेव्हा हे दुरुस्ती विधेयक बहुमताने मंजूर होतं त्यानंतर आता ठाकरेंची भूमिका काय असू शकते?
भूमिका जर आपण पाहिली तर हीच आहे की यामध्ये जे विधेयकाची रचना आहे त्यामध्ये जो क्लॉज आहे त्यांचं म्हणणं आहे की गैर मुस्लिम लोक तुम्ही वक्फवर आणत आहात, आम्हाला भीती वाटते की मंदिरावरती गैर हिंदू लोक तुम्ही आणू शकता, हे पुढे इतर समाजाच्या बाबतीत होऊ शकतं.
हम्म
हे विधेयक धार्मिक आहे, हे विधेयक आणून तुम्हाला कोणालाही.
और ये लड़ाई उनमें आपस में फ्यूचर लीडर एस्टेब्लिशमेंट के लिए थी.
हो अगदी. आणि आज हे राज्यसभेत
लेकिन जिस तरीके से इस बिल को फाड़ा गया, बोला गया कि ये सेट एजेंडा है बीजेपी वालों का और उनके जो सहयोगी हैं, उस पर क्या कहेंगे आप?
देखो, विपक्ष ने विपक्ष का काम किया है, वो सही बोल ही नहीं सकते ना कि बाबा ये सही है, सही काम किया है. सिर्फ गुमराह करने के लिए, मुस्लिम माइनॉरिटी को गुमराह करने के लिए इसी तरह की सब भाषण हो गए, इसी तरह के जो पैतरे थे उनके उसी तरह के थे, सब नाटकबाजी थी.
आप तो कमेटी के मेंबर हैं और आप जिस तरीके से लगातार ये कहा जाता है कि नहीं आ, सुना ही नहीं गया, इस पर क्या कहेंगे?
नहीं नहीं, जो आदमी जो कमेटी का मेंबर भी नहीं, वही उसी तरह का भाषण सभागृह में कर रहे थे. देखो, कमेटी में सबका सुना, कम से कम चालीस के ऊपर कमेटी की मीटिंग्स हो गई. सुबह ग्यारह बजे चलने वाली मीटिंग आठ आठ नौ नौ बजे तक मीटिंग चलती थी शाम तक. सबका सुना, सबको बहुत टाइम दिया. ओवैसी ने भी कबूल ही दिया कि कमेटी में सुना.
विपक्ष वाले, कांग्रेस वाले रोज मणिपुर के नाम पे हाउस को एडजर्न कराते थे, केओस कराते थे यहाँ पर. और जहाँ आज आ, मणिपुर पे डिस्कशन शुरू हुआ तो सबसे पहले वह हाउस में से भागने वाले राहुल गांधी थे, जो राहुल गांधी हमेशा मणिपुर मणिपुर पे डिस्कशन चाहिए, लेकिन आज जब डिस्कशन हुआ तभी वो खुद एबसेंट थे. तो लोगों को समझ जाना चाहिए कि इनको सिर्फ राजनीति करनी है, इनको डेवलपमेंट से कोई लेना देना नहीं है, हाउस से कोई लेना देना नहीं है.
अगर पारदर्शिता किसी सिस्टम में लाने का प्रयास किया जा रहा है तो उससे ऐतराज किस बात का है? दिक्कत यह है कि जस्ट because N D A लेके आ रहा है, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लेके आ रहे हैं, तो ये गलत होना, ये गलत ही है. और हर बार सिर्फ इसका विरोध इसलिए करो, क्यों? क्योंकि एन डी ए की सरकार लेकर आ रही है. हर बार लोगों को सिर्फ डरा कर, और आज पुनः अगले दो साल में पता चल जाएगा ना, दो हज़ार उनतीस में हम लोग फिर जाएंगे चुनाव में, उनतीस के चुनाव में परिणाम दिख जाएंगे.
अभी बिहार का चुनाव है छह सात महीने के बाद, उसमें पता चल जाएगा भैया। अगर किसी मुसल, अगर आप मुसलमानों के हक में और ऐसे मुसलमानों के हक में जो गरीब वर्ग से आते हैं उनको मुख्यधारा के साथ जोड़ने की सोच के साथ लाते हैं, तो इन लोगों को तकलीफ होती है। क्यों? क्योंकि ये लोग भ्रष्टाचारियों का संरक्षण करने की सोच रखते हैं।
आज वक्फ पे मुझे लगता है कि रिकॉर्ड चर्चा यहाँ पर हुई, बारह घंटों से ज़्यादा चर्चा, विचार विमर्श इस बिल पर हुई और ये बिल रिवॉल्यूशनरी बिल आज इस सदन में पास हुआ पूर्ण बहुमत से। मैं सरकार को बहुत बहुत बधाई देता हूँ कि उन्होंने एक रिफॉर्मेटिव चेंज तीन सौ सत्तर, ट्रिपल तलाक, सी ए के बाद आज एक और एक रिफॉर्मेटिव बिल हमारी सरकार लेके आई और पूर्ण बहुमत से वो पास हुआ। इसके बाद गरीब मुसलमान जो लोग हैं उनका उद्धार, उनको मेन स्ट्रीम में लाने का काम इस बिल के माध्यम से होगा।
पिछले पचहत्तर वर्षों में साठ वर्ष कांग्रेस की सरकार रही और उन्नीस सौ पचानवे के बाद दो हज़ार तेरह में जब इसमें संशोधन किए गए तो इतनी ताकतें दे दी गई कि मात्र दो सौ लोगों के हाथ में दो लाख करोड़ रुपए से ज्यादा की संपत्ति, जिस जमीन से लगभग बारह हजार करोड़ रुपए साल की कम से कम आमदन हो सकती थी सच्चर कमेटी की रिपोर्ट के अनुसार, यानी कि पिछले बीस सालों में ढाई लाख करोड़ रुपए से ज्यादा अब तक कमाई हो गई होती, गरीब मुसलमान भाई और बहनों की भलाई हो गई होती। कांग्रेस ने वो नहीं की। इसमें स्पष्ट दिखता है कि वक्फ के बिल में बदलाव इसलिए नहीं चाहते थे कि कईयों की दुकान भ्रष्टाचार की चलती थी।